एकोप्याचा आणि उत्साहाचा सोहळा. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस पर्व सोलापूरची यशस्वी सांगता. क्रिकेटचा थरार, कामगारांमधील मैत्री आणि प्रेक्षकांचा जल्लोष अशा रंगीबेरंगी वातावरणात महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीसचा पहिला पर्व आज उत्साहात पूर्ण झाला. साखर उद्योगातील कारखान्यामधील बंधुभाव वाढवण्यासाठी आणि उद्योगाची सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्यासाठी सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून ही अनोखी लीग आयोजित करण्यात आली होती. एम एस सी एलचा उद्घाटन सोहळा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर पार पडला. यावेळी साखर उद्योगातील मान्यवरांसह मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी हजेरी लावून सोहळ्याची शोभा वाढवली. लीगचे सामने दयानंद महाविद्यालय मैदान, सोलापूर येथे झाले, तर अंतिम दोन दिवसाचे सामने माध्यमिक आश्रम प्रशाला, बालाजीनगर, मंगळवेढा येथे खेळवण्यात आले व पारितोषिक वितरण सोहळा देखील इथेच पार पडला. याप्रसंगी धनश्री सीताराम व आष्टी शुगरचे सर्वेसर्वा शिवाजीराव काळुंगे सर, श्री श्री सद्गुरू साखर कारखाना चेअरमन राव अंकल, सहकार महर्षी साखर कारखाना एम डी चौगले साहेब, ओंकार शुगर म्हैसगावचे जनरल मॅनेजर बंडगर साहेब, सीताराम शुगर जनरल मॅनेजर पाटील साहेब, सीताराम अर्बन संचालक संजय चौगले, सहकारी प्यारेलाल सुतार, संध्यादीप कन्स्ट्रक्शन काळे साहेब, अवताडे शुगर बळवंतराव साहेब उपस्थित होते. एकूण वीस संघाच्या सहभागातून रोमांचक सामने रंगले. ओंकार शुगर कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी विजेतेपद पटकावत तीन लाख रुपयांचे पारितोषिक जिंकले. सहकार महर्षी शुगर उपविजेता ठरला व दोन लाख रुपयांचे पारितोषिक मिळवले, तर तृतीय क्रमांकाच्या संघास म्हणजे आवाडे शुगर व सीताराम शुगर यांना विभागून एक लाख रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेतील man of the series doctor Gaikwad, Omkar sugar corporation limited हा किताब यांना मिळाला. याशिवाय उत्कृष्ट फलंदाज विक्रम गाडे, उत्कृष्ट गोलंदाज डॉक्टर गायकवाड, उत्कृष्ट फिल्डिंग बालाजी रुपनर यांसारखे सन्मान सन्मान देखील देण्यात आले. या एम एस सी एलचे सल संकल्पनाकार सुयोग गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले की ही केवळ क्रिकेट स्पर्धा नाही, तर साखर उद्योगातील कुटुंब भावना, एकोपा आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. सोलापूरनंतर ही लीग संपूर्ण महाराष्ट्रात घेण्याचा आमचा मानस आहे. समारोप सोहळ्यातील उत्सव, उत्साह आणि आनंदाने साखर उद्योगातील कामगार व व्यवस्थापन यांच्यातील संबंध अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. सोशल मीडियावर देखील या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे.